नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रोजच्या धावपळीत, कामाच्या गडबडीत आपले स्वतःकडे नेहमीच दुर्लक्ष होत असतं. कामालाच सर्वस्व मानणारे आपण अगदी मशीनसारखे स्वतःला त्यात गुंतवून घेत असतो. मात्र स्वतःकडे नीट लक्ष न दिल्यामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची हेळसांड आणि हानी होत असते आणि त्याचे परिणाम लगेच दिसून येत नसले तरीही कालांतराने दिसून येतात आणि मग तहान लागली की विहीर खणण्याचा प्रकार सुरू होतो आणि त्यात यश येईलच याचीही खात्री नसते. आपल्यासाठी इतर सर्व गोष्टी कितीही महत्त्वाच्या असल्या तरी सर्वात महत्त्वाचं असते ते म्हणजे आपण स्वतः. मोबाईल जसा बॅटरी डाऊन होत आल्यावर आपण वारंवार चार्ज करतो, तसंच आपलंही असतं. मोबाईलला आपण महत्त्व देतो, त्याला जपतो, पण स्वतःकडे मात्र सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. रोजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःला फिट आणि फाईन ठेवणं ही आपलीच तर जबाबदारी आहे. काम, पैसा, अडका, नाती गोती या गोष्टी आपल्या नंतर येतात. सिर सलामत तो पगडी पचास. म्हणूनच स्वतःला प्रथम प्राधान्य द्यायला हवं. आपणच नीट आरोग्यदायी नसू तर बाकी गोष्टी नगण्य आहेत. म्हणूनच खूप सारा वेळ नाही, मात्र चोवीस तासातला अवघा एक तास आपण स्वतःसाठी नक्कीच द्यायला हवा. बरेच जण विचार करतील की आम्हाला तेवढा वेळ मिळत नाही. मात्र अशा लोकांनी एक गोष्ट ध्यानात घ्यायला हवी की तुम्ही दिवसभरात शंभर टक्के जरी बिझी असलात तरी रोज जेवणासाठी कसाही अर्धा तास काढताच ना. दैनंदिन शारीरिक उत्सर्जन क्रिया करण्यासाठी रोजच तेवढा वेळ आपण काढतोच ना. कारण या गोष्टी आपल्याला टाळताच येत नाहीत. मात्र स्वतःसाठी वेळ द्यायला मात्र आपण हात आकडतो आणि मग आयुष्यात त्याचे काही ना काही नकारात्मक परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येतात. त्यासाठी रोज स्वतःसाठी एक तास वेळ काढणं खूप आवश्यक आहे. स्वतःसाठी रोज एक तास काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळे मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्य सुधारतं. हा वेळ आपल्याला आराम, विचार, आवडीची कामे आणि स्वच्छंदपणे घालवण्यासाठी उपयोगी पडतो. हे स्वतःला रिचार्ज करण्यासाठी आणि दैनंदिन ताणतणाव कमी करण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरतं. त्या एका तासात आपण स्वतःसाठी काय काय करू शकतो? त्या एका तासात आपण स्वतःसाठी अनेक गोष्टी करू शकतो, ज्या आपल्या आवडी आणि गरजांनुसार ठरवल्या जाऊ शकतात. खाली काही पर्याय दिलेले आहेत, त्यातील तुम्हाला आवश्यक वाटतील ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवडू शकता. जसं की एक नंबर व्यायाम.
व्यायाम करण्याचे अनेक फायदे आहेत. व्यायाम केल्याने हृदय, फुफ्फुस आणि इतर अवयवांचीही कार्यक्षमता सुधारते. नियमित व्यायामाने शरीरातील चरबी कमी होते, स्नायू बळकट होतात आणि ऊर्जा पातळी वाढते. व्यायाम केल्याने मनशांती मिळते, तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच व्यायाम केल्याने हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि इतर जीवनशैलीशी संबंधित आजारांचे धोके कमी होतात. नियमित व्यायाम केल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते. वजन नियंत्रणात ठेवता येतं. वजन असलेले व्यायाम प्रकार केल्याने हाडे आणि सांधे मजबूत होतात. व्यायामाच्या या फायद्यांमुळे आपण फिट्ट राहू शकतो. आपल्या वयानुसार आपण योगा, धावणं, चालणं किंवा जिममध्ये जाणं असा व्यायाम प्रकार निवडू शकतो. ध्यान आणि श्वासोच्छवासाचे व्यायाम. ध्यानामुळे मनशांती आणि स्थिरता प्राप्त होते, ज्यामुळे तणाव कमी होतो. नियमित ध्यानामुळे भावनांची अधिक समज येते आणि त्या नियंत्रित करण्यास मदत होते. ध्यानामुळे एकाग्रता आणि लक्ष केंद्रित होण्याची क्षमता वाढते. ध्यानामुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदयाचे स्वास्थ्य सुधारतं. तसेच अनिद्रा आणि झोपेच्या समस्याही कमी होतात. श्वासोच्छवासाचे व्यायाम प्रकार केल्याने तणाव कमी होतो. डीप ब्रिदिंगमुळं शरीरातील तणाव निर्माण करणारे हार्मोन्स कमी होतात. यामुळे शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे आपला ऊर्जास्तर सुधारण्यास मदत होते. तेव्हा आपण दररोज थोडाही व्यायाम करणं गरजेचं आहे. तीन नंबर म्हणजे वाचन करणं. दररोज वाचन केल्याने अनेक फायदे होतात. वाचनामुळे आपलं ज्ञान वाढतं आणि विविध विषयांबद्दल माहिती मिळते. वाचनामुळे मन शांत होतं आणि ताण कमी होतो. तसेच लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. वाचनामुळे आपली भाषाशैली आणि शब्दसंग्रह सुधारतो. विविध कथा आणि विषय वाचल्याने सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीही वाढते. वाचनामुळे स्मरणशक्ती सुधारते आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. विविध संस्कृती आणि जीवनशैलीबद्दल माहिती मिळाल्याने समाजाविषयी समज वाढते. यामध्ये आपण आवडीची पुस्तके, लेख किंवा कविता वाचू शकतो. लेखन करणं. लेखन करण्याचेही बरेच फायदे आहेत. लेखन करताना आपल्या विचारांची स्पष्टता वाढते. लेखनाच्या माध्यमातून आपण इतरांसोबत विचारविमर्श करू शकतो, ज्यामुळे आपले विचार समृद्ध होऊ शकतात. लेखन करताना आपण आपल्या विचारांची नोंद घेत असतो, ज्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते. यामध्ये आपण डायरी लेखन, कथा, कविता किंवा लेख लेखन करू शकतो. तेव्हा आपल्या मनातील भावना कागदावर उतरणं फार गरजेचं आहे.
संगीत. आवडते संगीत ऐकल्याने तणाव कमी होण्यास मदत होते आणि मानसिक शांतता मिळते. आवडती गाणी ऐकल्याने मन आनंदित होतं आणि सकारात्मक विचारांना चालना मिळते. आपल्या सर्जनशील विचारांना प्रोत्साहन मिळते, तसेच नव्या कल्पनांना उभारीही मिळते. संगीताचा प्रभाव व्यक्तीवर अवलंबून असतो, त्यामुळे कोणते संगीत आपल्याला फायदेशीर ठरतं हे शोध. तुम्ही तुमचं आवडतं संगीत नक्कीच ऐकू शकता आणि हेल्दी राहण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकता. तसेच छंद जोपासणं. आयुष्यात एखादा छंद जोपासण्याचे अनेक फायदे आहेत. छंदामुळे आपलं मन एकाग्र होतं, तणाव कमी होतो, आपली सर्जनशीलता वाढते, नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. एखाद्या छंदात प्रावीण्य मिळवल्यावर आपला आत्मविश्वास वाढतो. छंदामुळे नवीन लोकांशी ओळख होते आणि आपले सामाजिक संबंध सुधारतात. छंदामुळे आपल्याला आनंद मिळतो आणि आपण आपल्या जीवनामध्ये आनंदी आणि सुखी राहण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तेव्हा एखादा छंद नक्कीच जोपासा, त्यामुळे तुम्ही आनंदी राहू शकता. छंद कोणताही असो, तो आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देतो आणि जीवन अधिक समृद्ध बनवतो. जसं की चित्रकला, हस्तकला, बागकाम यासारखे छंद तुम्ही नक्कीच जोपासू शकता. दुसरं म्हणजे स्वयंविकास. ज्या गोष्टी आपल्याला शिकायच्या होत्या मात्र आयुष्यात राहून गेल्या, अशा गोष्टी किंवा नवनवीन कौशल्ये आपण शिकू शकतो. त्यासाठी वेळ देऊ शकतो. जसं की गायन, वादन, पोहणं, हस्तकला, चित्रकला वगैरे. दुसरं म्हणजे कुटुंबाला वेळ देणं. बरेच जण स्वतःला कामात इतके व्यस्त करून घेतात की त्यांना आपल्या कुटुंबातील सदस्यांशी बोलायलासुद्धा वेळ नसतो आणि मग हीच सवय बनून जाते. पुढे जेव्हा कधी वेळ मिळतो तेव्हाही कुटुंबातील सदस्यांसोबत गप्पा टप्पा मारायला किंवा चर्चा विनिमय करायला प्राधान्य दिलं जात नाही आणि या सर्व गोष्टींचा आपल्या कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणामही होऊ शकतो. तेव्हा वेळ काढणं फार गरजेचं आहे. मोबाईलसारखी व्यसने जडतात, जिथे व्हर्च्युअलरित्या कोणी ना कोणी बोलायला उपलब्ध होत असतं आणि मग प्रत्यक्ष जीवनातून आभासी जीवनाकडे वाटचाल सुरू होते आणि तेच हवं हवंसं वाटतं. म्हणून आपण कुटुंबासह वेळ घालवणं आवश्यक आहे. जसं की आवडतं चित्रपट पाहणं, फिरायला जाणं यासारख्या गोष्टी तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत नक्की करू शकता. हा एक तास म्हणजे जणू काही जीवन संजीवनी आहे. त्याचे वेळीच महत्त्व जाणलं नाही तर भविष्यात स्वतःसाठी अनेक तास देऊनही उपयोग होणार नाही, कारण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. तेव्हा वेळेचं महत्त्व जाणा आणि योग्य वेळी योग्य त्या गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून पुढे जाऊन पश्चाताप होणार नाही. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.